नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा स्पेशली अशा विद्यार्थ्यांसाठी आहे की जे आगामी पोलीस भरतीची तयारी करत आहेत. येते लक्षामध्ये सर्वांना. यामध्ये आपण बघणार आहोत की नेमकं किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, किती विद्यार्थ्यांनी हे फॉर्म म्हणजे फॉर्म भरले आहेत, त्याचबरोबर एका पदासाठी किती विद्यार्थ्यांमध्ये काय असणार आहे, आता ही विद्यार्थी मित्रांनो खरी शर्यत असणार आहे. त्याचबरोबर परीक्षा कधी होऊ शकते, त्यानंतर ग्राउंड कधी होणार आहे, ह्या सर्व प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता जर तुम्ही बघितलं, सध्या देशभरामध्ये ज्या आपल्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकांमध्ये जर बघितलं तर विद्यार्थी देखील संभ्रमावस्थेमध्ये आहेत की नेमकं कधी ग्राउंड होणार आहे, निवडणुकीच्या नंतर किती वेळ लागेल वगैरे, हे सर्व प्रश्न विद्यार्थी मित्रांसमोर आहेत. आणि त्यामुळे बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अभ्यास थांबवलेला आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र जर आपण बघितलं तर ग्राउंडची तयारी देखील त्यांची कमी झालेली आहे. परंतु आता लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला अभ्यास सुद्धा थांबवायचा नाहीये, जी आपली तयारी आहे चालू ती तयारी देखील थांबवायची नाहीये. तर आता यामध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की जे आगामी पोलीस भरतीची तयारी करत आहेत. क्लिअर? चलो, तर आता आपण बघूयात नेमकं काय बातमी आहे. क्लिअर सर्वांना? आपण जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, एकूण जागा किती आहेत, 17,471 एवढी जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. एवढ्या पदासाठी ही भरती होत आहे. येते लक्षामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये एकूण पोलीस भरतीसाठी किती जागा आहेत, 17,471 जागा आहेत. आणि जर तुम्ही बघितलं तर फॉर्म किती आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, एकूण 17,76,000 एवढे फॉर्म आलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही याचं कॅल्क्युलेशन केलं तर तुमच्या लक्षात येईल एका पदासाठी किती 102 उमेदवार आहेत. म्हणजेच तुम्हाला पोलीस भरतीमध्ये पोलीस विद्यार्थी मित्रांनो सिलेक्शन होण्यासाठी 102 उमेदवारांबरोबर काय करायचं आहे, ही तुमची स्पर्धा असणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? हे महत्त्वाचं तुम्ही काय करा, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवायचं आहे 17,471 जागा, त्याचबरोबर 17,76,000 काय आलेले आहेत यासाठी फॉर्म आलेले आहेत. एकूण 102 विद्यार्थ्यांबरोबर तुमचं काय असणार आहे, ही स्पर्धा असणार आहे. आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितलं तर 15 एप्रिलपर्यंत काय करायचं होतं, आपल्याला फॉर्म भरायचा होता. ती मुदत संपलेली आहे. मुदत वाढणार नाही वाढणार हा वेगळा प्रश्न आहे, परंतु सद्यस्थितीला काय आहे विद्यार्थी मित्रांनो, एकूण फॉर्म किती आलेले आहेत, 17,76,000 एवढे फॉर्म आलेले आहेत. आता लक्षात घ्या, आपल्या सर्वांना माहिती आहे निवडणुकांमुळे काय होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जर आपण बघितलं निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान कधीपर्यंत संपणार आहे, 20 मे रोजी संपणार आहे. येते लक्षामध्ये, 20 मे रोजी हे मतदान संपणार आहे. आपल्याला माहिती आहे 4 जूनला निकाल असणार आहे. आणि त्यानंतर जर बघितलं तर मैदानी चाचणी, आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला ग्राउंड होणार आहे आणि त्यानंतर लेखी होणार आहे. तुम्हाला ग्राउंडमध्ये किती मार्क्स मिळवणं आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी 40% गुण मिळवणं आवश्यक आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांना 40% गुण मिळतील तेच विद्यार्थी मित्र पुढच्या राऊंडमध्ये म्हणजेच लेखी परीक्षेसाठी पात्र असणार आहेत. ही एक महत्त्वाची गोष्ट काय करायची आपल्याला लक्षात ठेवायची आहे. यामध्ये आता ग्राउंडमध्ये तुम्हाला माहिती आहे 100 मीटर, 1600 मीटर वेगवेगळे गोळाफेक वगैरे पुरुष स्त्री यांच्यासाठी वेगवेगळे ग्राउंडचे क्रायटेरिया आहेत. त्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे. यामध्ये फक्त आपण प्रामुख्याने कोणत्या गोष्टींकडे फोकस करणार आहोत की तुमचं ग्राउंड कधीपर्यंत होऊ शकतं. येते लक्षामध्ये. यामध्ये आपण थोडंसं बघितलंय किती फॉर्म आहेत, त्यानंतर किती जागा आहेत, किती विद्यार्थ्यांबरोबर तुमची स्पर्धा आहे. आता बघा बरं का, यामध्ये निवडणुकीनंतर म्हणजे 20 मे नंतर मैदानी चाचणी घेण्याचं नियोजन आहे. आणि लक्षात ठेवा, त्यातली त्यात प्रामुख्याने तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, एकदा ग्राउंड झालं की त्यानंतर 30 ऑगस्ट पूर्वी, कधी 30 ऑगस्ट पूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचं काय नियोजन आहे. म्हणजे या ठिकाणी ग्राउंड, लेखी परीक्षा सर्व काय करायचं आहे 30 ऑगस्ट पर्यंत संपवायचं आहे. आणि फायनल जे पण विद्यार्थी मित्र या ठिकाणी सिलेक्ट होतील, या सर्वांना जे पण विद्यार्थी मित्र सिलेक्ट होणार आहे त्यांचं ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण कधीपासून चालू करायचं आहे, तर ऑक्टोबर अखेरपर्यंत यांचं प्रशिक्षण चालू होईल, ट्रेनिंग चालू होईल. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यातून महत्त्वाची बाब काय आपल्याला बघायची विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही ग्राउंड थांबवलं असेल, जर तुम्ही तयारी थांबवली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवायची आहे. का तर 20 मे नंतर कधीही तुमच्या ग्राउंडच्या तारखा येऊ शकतात, तुम्हाला त्यासाठी तयार राहायचं आहे. फक्त बरेचसे विद्यार्थी मित्र निवडणूक आहे त्यामुळे त्यांनी अभ्यास थांबवला आहे, तर असं करू नका. आपल्याला आपला जो सराव आहे तो कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं लक्षात ठेवा, आता ग्राउंड झालं त्यानंतर काहीच काळामध्ये 30 ऑगस्ट पूर्वी जर संपवायचं असेल सर्व, तर तुमची लेखी परीक्षा सुद्धा लवकरात लवकर होणार आहे. क्लिअर आहे? ग्राउंड नंतर लवकरात लवकर लेखी परीक्षा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला दोन्हीही गोष्टींकडे व्यवस्थित लक्ष देणं आवश्यक आहे. आपली ग्राउंडची तयारी पण चालू ठेवा, त्याचबरोबर आपला अभ्यास देखील काय करायचा आहे, चालू ठेवायचा आहे. आणि महत्त्वाची या ठिकाणी अजून एक बाब आहे की जी तुमचं ग्राउंड होणार आहे, मैदानी चाचणी होणार आहे, ती सकाळी 6 ते 10 याच वेळेमध्ये घेण्याचा काय विद्यार्थी मित्रांनो प्रयत्न असणार आहे. आपल्याला माहिती आहे ज्या पद्धतीने उन्हाची तीव्रता आहे, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना मागच्या चाचणीमध्ये देखील ग्राउंडमध्ये देखील आजारी वगैरे पडण्याचे बरेच प्रकार घडून आलेले आहेत. त्यामुळे ही जी चाचणी आहे तर सकाळी 6 ते 10 पर्यंतच घेण्याचं काय विद्यार्थी मित्रांनो घेतली जाणार आहे, म्हणजे उन्हापासून देखील काय होऊ शकतो, बचाव होऊ शकतो. आलं लक्षामध्ये सर्वांना? महत्त्वाच्या बाबी जितक्या पण सांगायच्या होत्या त्या या ठिकाणी आपण बघितलेल्या आहेत. प्रामुख्याने लक्षात काय ठेवायचं आहे, परत एका मिनिटामध्ये रिवाईज करतो. एकूण 17,471 जागा आहेत. 15 एप्रिल रोजी फॉर्म भरण्याची मुदत संपलेली आहे. त्यानंतर एकूण फॉर्म किती आले आहेत, 17,76,000, म्हणजे एका जागेसाठी 102 विद्यार्थी. यावरून तुम्हाला एकच ठरवायचं आहे की आपलं कॉम्पिटिशन जर बघितलं, स्पर्धा बघितली विद्यार्थी मित्रांनो किती जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आपण कोणत्याही मागच्या वेळेस तुमचं काही विद्यार्थी मित्रांचं ग्राउंडमुळे सिलेक्शन राहिलं असेल, काहींचं आपलं लेखी परीक्षेमुळे सिलेक्शन राहिलं असेल, तर आपल्याला हा चान्स, ही संधी सोडायची नाही आहे यावेळेस. त्यामुळे आपली तयारी जोमानं चालू ठेवा, ग्राउंडची तयारी चालू ठेवा, लेखीची तयारी देखील आपली काय आहे सर्वांनी चालू ठेवायची आहे. आणि तुमची जे विद्यार्थी मित्रांनो चाचणी होऊ शकते म्हणजेच मैदानी चाचणी किंवा ग्राउंड हे 20 मे नंतर होणार आहे. ऑगस्टच्या अखेरपर्यंत सर्व या ठिकाणी काय करायचं आहे, भरती प्रक्रिया पूर्ण करून ऑक्टोबर अखेरपर्यंत प्रशिक्षण सुरू करायचं आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो नियोजन आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यामुळे सर्वांनी आपला अभ्यास चालू ठेवा. जाता जाता अतिशय महत्त्वाची सूचना, ज्याही विद्यार्थी मित्रांना लेखी परीक्षेमध्ये किंवा ग्राउंडमध्ये बघा बरेचसे विद्यार्थी मित्र असतात की ज्यांचं ग्राउंड चांगलं असतं, लेखी परीक्षेमध्ये त्यांना प्रॉब्लेम येतो किंवा लेखी परीक्षेमध्ये कमी गुण जर आले विद्यार्थी मित्रांनो तरी देखील काय होतं, थोडक्यामध्ये आपलं सिलेक्शन फुगतं. असं होऊ नये यासाठी उत्कर्ष इन्स्टिट्यूटने ही आगामी पोलीस भरतीची बॅच चालू केलेली आहे. ही ऑनलाईन बॅच असणार आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांना बॅच जॉईन करायची असेल ते काय करू शकतात, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा आपलं उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे ॲप आहे विद्यार्थी मित्रांनो, या ॲपवर तुम्हाला वेगवेगळे कोर्सेस दिसतील, त्यावर पोलीस भरती नावाचा एक कोर्स आहे, तुम्ही तो कोर्समध्ये जाऊ शकता. बऱ्याच विषयाचे डेमो लेक्चर आहेत, काही फ्री डेमो लेक्चर आहेत, ते डेमो लेक्चर तुम्ही बघू शकता आणि त्यानंतर बॅच जॉईन करू शकता. लक्षात घ्या, यामध्ये जर आपण बघितलं सर्व विषय जेही पोलीस भरतीसाठी आवश्यक टॉपिक असतील डिटेलमध्ये आपण शिकवलेले आहेत. त्यानंतर तुमचं टेस्ट सिरीज असणार आहे, लाईव्ह लेक्चर देखील यामध्ये आपण काय करणार आहोत, कंडक्ट करणार आहोत. जास्तीत जास्त तुमच्याकडून अभ्यासाचा सराव करून घेणार आहोत, जेणेकरून लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला कुठलीही अडचण येता कामा नये. क्लिअर सर्वांना? त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांनी काय करायचं आहे, या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्ही हे ॲप डाउनलोड करून ठेवा, म्हणजे तुम्हाला यातले फ्री जे डेमो लेक्चर आहेत ते डेमो लेक्चर तुम्ही बघू शकता. आले लक्षामध्ये? तर सर्वांना एकच परत सांगणं आहे विद्यार्थी मित्रांनो, आपलं ग्राउंडची तयारी कंटिन्यू चालू ठेवा, त्याचबरोबर लेखी परीक्षेचा देखील अभ्यास चालू ठेवा. असं व्हायला नको की तुम्ही म्हणजेच तारखा कधी येतील, कधी येतील, कधी ग्राउंड होईल या म्हणजे ही वाटच बघत बसाल आणि तुम्ही ग्राउंडकडे किंवा अभ्यासाकडे दुर्लक्ष कराल आणि अचानक जर तारखा आल्या येते लक्षामध्ये, त्यावेळेस काय होणार आहे, आपली जर विद्यार्थी मित्रांनो तयारी प्रॉपर नसेल तर आपल्याला त्याचा परीक्षेमध्ये फटका बसू शकतो. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं कॉम्पिटिशन ज्या पद्धतीचं आहे ना, तर तुमची तयारी विद्यार्थी मित्रांनो तयारी सुद्धा त्या पद्धतीची असणं खूप जास्त आवश्यक आहे. क्लिअर? चलो तर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजूनही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सर्वांनी काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. सर्वांनी काय करायचं आहे, या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुमचा काहीही प्रश्न असेल तरी पण तुम्ही विद्यार्थी मित्रांनो त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. पोलीस भरतीबद्दल तुमचा काहीही जरी प्रश्न असतील तर यावर तुम्ही नक्की विचारू शकता, तुम्हाला योग्य मार्गदर्शन केले जाईल. बॅच देखील तुम्ही जॉईन करू शकता, त्याचबरोबर टेस्ट सिरीज वगैरे सर्व गोष्टींबद्दलचं देखील तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. क्लिअर? चलो तर थांबूयात आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो. अभ्यास सर्वांनी चालू ठेवा, Revision करत नसाल तर Revision अतिशय महत्त्वाचे आहे, रिव्हिजनकडे सर्वांनी काय करायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ बरोबर त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाच्या सराव प्रश्नांबरोबर उत्कर्ष academy चे अजून लेक्चर देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. क्लिअर? चलो थांबूयात या ठिकाणी, आपण भेटूयात पुढच्या अशाच नवीन अपडेट किंवा नवीन लेक्चरमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अभ्यास चालू ठेवा. Thank you.